नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आर डी डीने यापूर्वी सूचित केलं होतं की ज्या बदली प्रक्रिया आहे, जिल्हांतर्गत असेल किंवा आंतरजिल्हा बदली प्रक्रिया जी आहे ती जे सात नोव्हेंबर दोन हजार चोवीसचं शासन निर्णय किंवा त्या दिवशीचं जे वेळापत्रक होतं बदलीचं त्यानुसार होणार आहे. आणि त्यानुसार जर विचार केला तर आज अठ्ठावीस एप्रिल म्हणजे आज आपल्याला विशेष शिक्षक संवर्ग एकसाठी भाग एकसाठी संवर्ग एकसाठी बांधवांना फॉर्म भरण्यासाठी पोर्टल उपलब्ध होणं गरजेचं होतं. परंतु आपण जेव्हा पोर्टलवर लॉग इन करायचा प्रयत्न करतो तेव्हा आर डी डीकडून पुढील सूचना मिळेपर्यंत साईट बंद राहील अशी सूचना आपल्याला येते. आणि मग आपल्या आपण विचार करतो की ह्या बदली प्रक्रिया नक्की पूर्ण होणार आहेत की बदलीला स्थगिती मिळा मिळाली आहे का बदल्या प्रक्रिया कॅन्सल होतील, असे एक ना अनेक प्रश्न आपल्या बांधवांना आज पडत आहे. मित्रांनो, या संदर्भात आपण अधिक माहिती बघण्याचा आजच्या व्हिडिओमध्ये प्रयत्न करणार आहोत. बदल्या का स्थगित केल्या आहेत, बदल्यांना स्टे का आहे आणि बदली प्रक्रिया कधी सुरू होईल या संदर्भातली अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मित्रांनो, या संदर्भात आर डी डीचे कुठलेही अधिकृत पत्र नाही, परंतु जे पेपर आहेत न्यूजपेपर याच्यामध्ये शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदलीला न्यायालयाची स्थगिती अशा शीर्षकाखाली बातम्या आलेल्या आहेत, त्या संदर्भात आपण बघणार आहोत. मित्रांनो, इथं स्थगितीचं कारण काय आहे ते दिलेलं आहे. ज्या शिक्षकांनी आपशी जिल्हांतर्गत बदली आपशी आंतरजिल्हा बदली प्रक्रियेचा लाभ घेऊन बदली केली आहे अशा दोन शिक्षकांना संबंधित जिल्ह्यात सेवा ज्येष्ठतेचा लाभ घेताना आपशी बदल्यामधील जो शिक्षक सेवेने कनिष्ठ आहे त्याचीच सेवा ज्येष्ठता त्यांना जिल्हांतर्गत बदलीमध्ये देण्यात येईल असे ग्रामविकास विभागाचे शासन निर्णय आहे. या निर्णयानुसार अनेक जिल्ह्यातील आपशी आंतरजिल्हा बदली शिक्षकांनी न्यायालयात धाव घेतली होती. त्यातील बहुतांश शिक्षकांना सेवाकनिष्ठ शिक्षकांप्रमाणे सेवाज्येष्ठता बदलीसाठी ग्राह्य धरावे असे न्यायालय निर्णय दिले होते. मात्र हा न्यायालय निर्णय शासन निर्णयानुसार नसल्याच्या कारणाने काही शिक्षकांनी या प्रकरणी याचिका दाखल केली होती आणि याच याचिकेची सुनावणी जी आहे ती पुढील सुनावणी माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठामध्ये पाच मे रोजी होणार आहे. त्याचप्रमाणे बदलीचा जो शासन निर्णय आहे त्याच्यामध्ये एकतीस मेपर्यंत सर्व बदल्या प्रक्रिया राबवणे बंधनकारक असणार आहे असा सुद्धा उल्लेख असल्यामुळे पाच मे नंतर हा जर निकाल आला तर आर डी डी पुढील दिशा ठरवेल आणि जर न्यायालयीन प्रक्रिया लांबली तर अधिकृत सूचना ज्या आहे त्या आर डी डीकडून नक्कीच आपल्याला मिळतील. या संदर्भात पाच मेपर्यंत वाट पाहणे हाच एकमेव पर्याय आहे. मित्रांनो, एकतीस मेपर्यंत बदली प्रक्रिया नक्कीच पू पूर्ण होणं अपेक्षित आहे, परंतु यावर आर डी डी नक्कीच तोडगा काढील अशी आपण अपेक्षा करूया. वेळापत्रकामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो जर बदली प्रक्रिया राबवणं ठरले तर. हे होते आजचे अपडेट. व्हिडिओ कसा वाटला ते कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.